पिंजर ठाणेदाराची न्यायालयीन चौकशी पूर्ण, जबाब देण्यासाठी मागितला वेळ. बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर पोलीस स्टेशनचे एपीआय गंगाधर दराडे यांनी पातूर नंदापूर येथील एका दलित समाजाचे आरोपी गौतम जयराम तायडे यांना विनाकारण मारहाण करून जखमी केले होते. त्यामुळे फिर्यादी ताडे यांनी आरोपी ठाणेदाराच्या विरोधात न्यायालयात आपली तक्रार दाखल केली होती आणि प्रकरण दाखल केले होते. ही न्यायालयीन चौकशी आता पूर्ण झाली असून ठाणेदार यांनी जबाब देण्यासाठी चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत न्यायालयाकडे वेळ मागितला असल्याची माहिती सुप्रसिद्ध वकील दिनेश पांडे यांनी दिली आहे. या प्रकरणाकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. त्यामुळे ठाणेदार चोवीस फेब्रुवारीला काय जबाबदार देणार म्हणून गंभीर या प्रकरणाकडे लोकांचं लक्ष लागलेलं आहे. प्राप्त माहितीनुसार पिंजर पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असलेल्या मौजे पातूर नंदापूर येथील एका आरोपीला बुटानं मारहाण करून जखमी केलं होतं. त्यामुळे सदर आरोपीनं वरिष्ठ न्यायालय अकोलाकडे तक्रार दाखल करून पिंजरचे ठाणेदार गंगाधर दराडे आणि पोलीस कॉन्स्टेबल पद्माकर पांतोड यांची न्यायालयीन चौकशी मागितली होती. त्यामुळे बार्शी टाकळी येथील विद्यमान न्यायालय यांनी चौकशी पूर्ण केली आहे. यामध्ये जबाब देण्यासाठी ठाणेदार यांनी चोवीस फेब्रुवारीपर्यंत न्यायालयाला वेळ मागितला असल्याची माहिती सुद्धा ॲडव्होकेट दिनेश पांडे यांनी आमच्या तालुका प्रतिनिधीला दिली आहे. वास्तविकता कोणत्याही आरोपीला न्यायालयाच्या परवानगीशिवाय मारहाण करता येत नाही, त्याचा छळ करता येत नाही. परंतु पिंजरचे ठाणेदार गंगाधर दराडे आणि पोलीस कॉन्स्टेबल पद्माकर पातोंडे यांनी पातूर नंदापूर दलित समाजाचे आरोपी यांना वॉरंट घेऊन पकडण्यासाठी गेले असता त्यांनी आपल्या पदाचा गैरवापर करून सदर आरोपीला पायातील बुटानं मारहाण करून जखमी केलंय, असं फिर्यादीचे आणि फिर्यादीच्या वकिलांचं म्हणणं आहे. याबाबत वरिष्ठ न्यायालयाची परवानगी देऊन चौकशी पूर्ण करण्यात आलेली आहे. अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयात हजर झालेल्या ठाणेदार दराडे यांनी न्यायालयाला जबाब देण्यासाठी दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वेळ मागितल्याची माहिती सुद्धा ॲडव्होकेट पांडे यांनी दिली आहे. त्यामुळे वादग्रस्त ठाणेदार याबाबत काय जबाबदार देणार म्हणून याकडे संपूर्ण अकोला जिल्ह्याचं लक्ष लागलं असल्याचं समजतंय. याबाबत ठाणेदार दराडे यांना प्रतिक्रिया मागितली असता त्यांनी प्रतिसाद दिला नाही. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.